हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेचा आजचा शुक्रवार चौदा नोव्हेंबरचा एपिसोड खूपच भारी होता. म्हणजे एक परफेक्ट सासू आणि परफेक्ट सून कशी असावी याचं उत्तम उदाहरण आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळालंय. बाळजाबाईने घराच्या तिजोरीच्या चाव्या चक्क कृष्णाच्या हाती सोपवल्या, त्यामुळे कृष्णाला खूप आनंद झाला आणि या दोघींची राम भरत अशी गळाभेट सुद्धा झाली. दोघींनी एकमेकींना घट्ट मिठी मारली. पण आपल्याला माहिती आहे की ही मिठी नाहीये तर मगर मिठी आहे आणि बाळजाबाईने कृष्णाला आपल्या मिठीत घेतलंय आणि तिच्या पाठीत खंजीर खुपसणार आहे. पण कृष्णाला मात्र असं वाटतंय की बाळजाबाई आपल्याला या घराच्या लायक बनवणार आहे, आपल्याला ट्रेनिंग देणार आहे. पण तिचा खरा इरादा कृष्णाला अजून माहीत नाहीये. एकूणच आजचा एपिसोड खूप भारी होता. मग नेमकं आजच्या एपिसोडमध्ये घडलंय तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दुष्यंत त्याच्या रूममध्ये बसून ऑनलाईन मीटिंग करत असतो, पण त्याच वेळेस कृष्णा धावत पळत तेथे येते. तिला दुष्यंतला सांगायचं असतं की बाळजाबाईने तिची जबाबदारी उचलली आहे, या घराच्या लायक सून तिला बनवणार आहे. ती म्हणते, ओ बुंगाट पाहुणं. तर दुष्यंत हा तिच्याकडे हात दाखवतो की थांब, माझी ऑनलाईन मीटिंग सुरू आहे. पण कृष्णाला काही समजतच नाही. दुष्यंत त्याच्या बॉसला सांगतो, मी गावातून जरी काम करत असलो तरी काही प्रॉब्लेम नाहीये, येथे नेटवर्क वगैरे चांगला आहे, डिस्टर्बन्स नाहीये, मला वेगळी रूम आहे आणि डिलिव्हरी वेळेवर होईल. कृष्णा विचारते, कोणाची डिलिव्हरी, कोण प्रेग्नेंट होतं? दुष्यंत तिच्यावर खूप चिडतो आणि शांत बसायला सांगतो. कृष्णा शांत बसते. दुष्यंत त्याची मीटिंग संपवतो आणि कृष्णावर ओरडून म्हणतो, तुला कळत नाहीये का, माझा बॉस होता तो, माझी ऑनलाईन मीटिंग सुरू होती आणि मूर्खासारखी ओरडत आलीये, धावत पळत आलीये. पण दुष्यंतचा अवतार पाहून कृष्णा त्याच्यावर फिदी फिदी हसू लागते. दुष्यंतने वरती शर्ट, कोट आणि त्याच्यावर चक्क बरमुडा घातलेला असतो आणि त्याचा हा फनी, त्याचा हा अवतार पाहून कृष्णा त्याच्यावर हसू लागते. दुष्यंत खूप चिडतो आणि विचारतो, हसायला काय झालंय, कशाला हसतेस माझ्यावर? तर कृष्णा म्हणते, बुंगाट पाहुणं, हा काय अवतार करून ठेवलाय, वरती कोट घातलाय आणि खालीही एवढीशी चड्डी, तुम्हाला पाहून कोणी सुद्धा हसेल. दुष्यंत चिडून म्हणतो, हसायचं नाही माझ्यावर, सगळं तुझ्यामुळे झालंय, मला न विचारता माझे कपडे लॉन्ड्रीमध्ये कुणी दिले, सगळे कपडे धुवायला टाकले, मग मी काय घालणार होतो? तर कृष्णा म्हणते, यात माझी काय चूक आहे, किती दिवसांपासून ते कपडे कपाटात तसेच होते, त्यांना कुबट वास सुचला होता म्हणून मी ते धुवायला टाकले. तर दुष्यंत म्हणतो, मला विचारून टाकायचे ना आणि थोडे थोडे टाकायचे, सगळे एकाच वेळेस कुणी टाकतं का, मग मी काय घालायचं होतं, तुझ्यामुळे माझा असा अवतार झालाय आणि वरतून हसते माझ्यावर.
कृष्णा म्हणते, व्हय चुकलंच माझं, सॉरी, मी माफी मागते. दुष्यंतला आश्चर्याचा धक्काच बसतो. दुष्यंत विचारतो, तू स्वतःची चूक मान्य करून सॉरी म्हणतेस, माफी मागतेस, हे तर पहिल्यांदाच घडतंय. कृष्णा सांगते, असं नेहमी घडणार, कारण मी आता या घरची लायक सून बनणार आहे. तुम्हाला तेच तर मी सांगायला आले की बाळजाबाईने मला सांगितलंय, मला शब्द दिलाय की त्या मला या घरची लायक सून बनवणार आहे आणि मला सगळं काही शिकवणार आहे. दुष्यंतला मोठा धक्काच बसतो. दुष्यंत विचारतो, हे काय बोलतेस तू, हे काही शक्य नाहीये. तर कृष्णा सांगते, शक्य आहे, बाळजाबाईंनी मला शब्द दिलाय, ते तुमचं काय असतं ना ते ट्रेनिंग का काय, ते मला देणार आहे आणि मला सगळं शिकवणार आहे, या घरची लायक सून कशी बनायची आणि आता मी या घराच्या बरोबरीची होणार आहे. दुष्यंतला मोठा धक्काच बसतो. दुष्यंत म्हणतो, हे शक्यच नाहीये, असं कसं? तर कृष्णा त्याला सांगते, अहो असं शक्य आहे, मला स्वतः बाळजाबाईंनीच हा शब्द दिलाय. दुष्यंतचा विश्वासच बसत नाही. तर इकडे बाळजाबाई तिच्या रूममध्ये असते. तेवढ्यात मैनावती तेथे येते आणि विचारते, बाळजाबाई हे काय केलं तुम्ही? बाळजाबाईला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, मैनावती माझ्या खोलीला कान लावून ठेवणं आता बंद कर, चोरून चोरून ऐकत असतेस. तर मैनावती सांगते, ओ बाळजाबाई ते सांगून मला काहीही करायला सांगा, मला तशी सवयच आहे ना, आणि तसंही बाईचं लक्ष संपूर्ण घरभर असायला हवं. बाळजाबाई चिडून म्हणते, असं चोरून ऐकण्यापेक्षा कामावर लक्ष दे, ते नाही जमत तुला, तुझं डोकं तर ठिकाणावर ठेव. मैनावती चिडून म्हणते, माझं डोकं तर कधीच ठिकाणावर नसतं, तुमचं डोकं कुठे गेलंय, तुमची अक्कल कुठे गेलीये? बाळजाबाईला खूप राग येतो. ती मैनावतीला डोळे दाखवते. मैनावती म्हणते, माफ करा बाळजाबाई, मी जीभ टाळायला लावते, पण तुम्ही जे काही केलं ते खूप चुकीचं केलं. ती कृष्णा स्वतःहून तुमच्या पायाशी आली होती, म्हणत होती मला घराबाहेर काढा, तर तिला तशीच लात मारायची आणि घराबाहेर उडून लावायचं ना. उलट तुम्ही तिला आधार दिला, तिला घरची लायक सून बनवण्याचं वचन दिलं, हे काय केलं तुम्ही? तेव्हा बाळजाबाई स्वतःच्या कमरेला असलेल्या घराच्या तिजोरीच्या चाव्या काढते. हे पाहून मैनावतीला मोठा धक्काच बसतो. बाळजाबाई सांगते, आता माझ्या लेकाचं लग्न झालंय, माझी सून या घरात आली आहे ना, मग या घराच्या तिजोरीच्या चाव्या मी माझ्या सुनेला ज देणार आहे, या घरची सगळी जबाबदारी माझ्या सुनेच्या हातात सोपवणार आहे. मैनावतीच्या पायाखालची जमीनच सरकते. मैनावती विचारते, बाळजाबाई हे काय बोलताय तुम्ही? तर बाळजाबाई सांगते, तू जे ऐकलंस तेच बोलते मी. आता या घरची संपूर्ण जबाबदारी मी कृष्णाच्या हाती देणार आहे, पण यासाठी देणार आहे की तिला तिची लायकी कळावी, तिला हे समजावं की ती या घरची जबाबदारी सांभाळण्याच्या लायकीची नाहीये, तिची काय खरी अवकात आहे हे तिला कळावं म्हणून मी असं करणार आहे. मागं मी तुला एकदा सांगितलं होतं की मी कृष्णाला एवढ्या सहजासहजी या घराच्या बाहेर नाही काढणार आहे. आजपर्यंत तिने अनेकदा माझा अपमान केलाय आणि त्याचं फळ तिला भोगावं लागणार आहे. मी तिचे हाल हाल करून तिला रडून रडून या घराबाहेर काढणार आहे. तिला इतक्या जखमा होतील की कधी लागलं आणि कुणी मारलं हे सुद्धा तिला समजायचं नाही. आणि हीच माझी पद्धत आहे. मी माझ्या शत्रूला इतकं सोपं मरण नाही देत, तर त्याला असं ताणून ताणून मारते, जाळून जाळून मारते आणि हे तुला कळेलच. हे ऐकून मैनावती चांगलीच खुश होते. तर इकडे दुष्यंतला काहीच समजत नसतं की आई चक्क कृष्णाला ट्रेनिंग देणार आहे. तो विचारतो, नेमकं काय घडलंय? कृष्णा सांगते, हे पा, तुम्ही मला म्हटले ना मला काही जमत नाही, तेव्हा तर मला राग आला होता, पण त्यानंतर मला हे पटलं. मी सरळ बाळजाबाईंकडे गेले आणि त्यांचे पाय पकडले. त्यांना म्हणाले, बाळजाबाई मला काहीच जमत नाही, मी या घरची सून बनण्याच्या लायकीचीच नाहीये. दुष्यंत म्हणतो, हे एकदम बरोबर बोलली तू. तर कृष्णा म्हणते, आधी ऐकून तर घ्या, मी त्यांना असं म्हटले तर त्यांनी मला चक्क शाबासकी दिली. दुष्यंतला आश्चर्याचा धक्काच बसतो. कृष्णा सांगते, बाळजाबाई तुमच्यासारख्या नाही ना, तुमची आई आहे पण तुमच्यापेक्षा वेगळे आहे. त्यांनी मला शाबासकी दिली, माझा प्रामाणिकपणा त्यांना भावला आणि त्यांनी मला सांगितलं की कृष्णे, या जगात प्रत्येक व्यक्ती वेगळी असते, प्रत्येकाचे गुण वेगळे असतात. तुला या घराच्या लायक बनायचं असेल ना तर मी तुला ट्रेनिंग देणार, मी तुला सगळं काही शिकवणार. दुष्यंतला मात्र अजूनही पटत नाही. तो म्हणतो, हे शक्यच नाहीये. तर कृष्णा म्हणते, हे शक्य आहे आणि असंच होणार आहे. आता बाळजाबाई मला या घरच्या लायक बनवणार आहे. पण दुष्यंतला मात्र हे पटत नाही की आईने चक्क कृष्णाला ट्रेनिंग द्यायचं ठरवलंय आणि या घरची लायक सून तिला बनवणार आहे, तिला सगळं शिकवणार आहे. कृष्णा मात्र खूप खुश असते. तर इकडे दलपत आणि जयकांतची पार्टी सुरू असते. जयकांत मस्त दारू पित असतो, चकना खात असतो, तर दलपत हिशेबाची वही पाहत असतो. तो चिडून म्हणतो, काय जयकांत शेठ, तुम्ही किती हिशोबात घोळ करून ठेवलाय आणि तुम्ही खाडा मारा ना, तुम्हाला जेवढे पैसे काढायचे तेवढे काढा, पण समोरच्याला कळायला नको पाहिजे असं काहीतरी करा. आता हे हिशोबाचं नीट करता करता माझ्या नाकी नऊ येणार आहे. जयकांत म्हणतो, पप्पा पुढच्या वेळेस लक्ष ठेवील, एवढ्या वेळेस सांभाळून घ्या. तेव्हा दलपत हसून म्हणतो, हो हो, ते तर मी नेहमीच करतो. तेवढ्यात मैनावती तेथे येते आणि जयकांतच्या हातातून दारूचा ग्लास घेते. जयकांत चिडून म्हणतो, काय ग मम्मी, काय करतेस हे? तर मैनावती म्हणते, नालायका, तू येथे दारू पीत बसलाय आणि तेथे बाळजाबाई संपूर्ण घराची जबाबदारी त्या कृष्णाच्या हातात द्यायला निघालीये. तर दलपत हसू लागतो आणि म्हणतो, मैनावती, या जन्मात हे शक्य का? काय बोलतेस तू? जयकांत सुद्धा म्हणतो, हा उगाचच ही बाई टेन्शन घेतीये. तर मैनावती चिडून म्हणते, टेन्शन नाही घेते, खरं खरं सांगते. बाळजाबाई संपूर्ण घराच्या चाव्या, तिजोरीच्या चाव्या त्या कृष्णाच्या हातात देणारे, सगळी जबाबदारी तिच्यावर सोपवणारे.
जयकांत आणि दलपतला मोठा धक्काच बसतो, त्यांचा विश्वासच बसत नाही. मैनावती सांगते, हे असंच चालत राहिलं ना तर एक दिवस ती बाजा या घराची संपूर्ण संपत्ती, सगळी प्रॉपर्टी त्या कृष्णाच्या नावावर करेल. दैपत आणि जयकांत खूप चिडतात. जयकांत पंचिंग बॅगला जोरात पंच मारतो. त्याचा विश्वासच बसत नाही की बाळजाबाई घराची संपूर्ण जबाबदारी, तिजोरीच्या चाव्या त्या कृष्णाला देणार आहे. तर इकडे पूजा सावित्रीला घेऊन घरी येते. पूजाचं सत्य ऐकून की पूजा आणि दुष्यंतचं एकमेकांवर प्रेम होतं हे ऐकून सावित्रीला मोठा धक्का बसलेला असतो. पूजा तिला बसवते तर सावित्री चक्क ढसाढसा रडू लागते. पूजा खूप घाबरते. सावित्री म्हणते, वाटोळ वाटोळ होईल त्या कृष्णाचं, पांढऱ्या पायाची अवदसा कुठली, तिच्यामुळे माझ्या पोरीच्या आयुष्यात आलेलं सुख वैभव सगळं निघून गेलंय. ती पांढऱ्या पायाची अवदसा आपल्या घरात आली, माझ्या पोरींवरचं बापाचं छत्र हिरावून घेतलं, या घरामध्ये सगळी दलिंद्री सगळं दारिद्र्य घेऊन आली ती कृष्णा, आणि आता माझ्या पोरीचं सुख सुद्धा तिने हिरावून घेतलंय. सटवाईने तिला आमच्या नशिबात का लिहिलं असं म्हणून सावित्री ही कृष्णाला दूषणं देत असते, वाईट साईट बोलत असते. त्यामुळे पूजाला खूप राग येतो आणि ती जोरात ओरडते, शटाप, गप्प बस आई. सावित्री घाबरते. पूजा चिडून म्हणते, बस झालं तुझं आता हे रडणं, आता आपण नाही रडायचं तर त्या कृष्णाला रडवायचं. मी ठरवलंय यानंतर कृष्णा रडणार आणि आपण हसणार. कृष्णाने आपल्यापासून जे जे काही हिरावून घेतलंय ना त्या सगळ्याची किंमत तिला चुकवावी लागणार आहे. हे ऐकून सावित्रीला मोठा धक्काच बसतो. तर इकडे कृष्णा मात्र चांगलीच खुश असते. तेवढ्यात बाळजाबाई तिला आवाज देते, कृष्णे लवकर खाली ये. कृष्णा हो म्हणते आणि खाली जायला निघते. दुष्यंतला समजतच नाही की हे सगळं काय चाललंय. कृष्णा खाली येते आणि विचारते, बाळजाबाई तुम्ही मला आवाज दिला का? बाळजाबाई खूप खुश असल्याचं नाटक करते आणि हसून म्हणते, अगं कृष्णे, या घरात कोणती दुसरी कृष्णा आहे का? मग कृष्णा अशी हाक मारल्यावर मी तुलाच आवाज देणार ना. कृष्णा हो म्हणते. बाळजाबाई चक्क स्वतःच्या कमरेतून चाव्यांचा जुडगा काढते आणि कृष्णासमोर पकडते आणि म्हणते, कृष्णा ही या घरची जबाबदारी आहे, या घरातील तिजोरीच्या चाव्या आहे आणि आजपासून ही जबाबदारी तुझी. तेवढ्यात दुष्यंत तेथे येतो. बाळजाबाई चक्क घराच्या तिजोरीच्या चाव्या आपल्याला देत आहे, त्यामुळे कृष्णाला मोठा धक्काच बसतो. मैनावती, जयकांत, आढळराव, दुष्यंत यांचा कोणाचाच विश्वास बसत नाही. बाळजाबाई कृष्णाकडे हसून पाहत असते तर कृष्णाचा मात्र विश्वासच बसत नाही. तेव्हा दुष्यंत बाळजाबाईला म्हणतो, आई तू हे काय करतेस? कृष्णाला एवढी मोठी जबाबदारी नाही सांभाळता येणार. मला मान्य आहे की तू कृष्णावर प्रेमापोटी तिला ही जबाबदारी देतीये, घराच्या तिजोरीच्या चाव्या देतीये, पण तिच्याकडून खूप मोठं नुकसान होईल, एखादी चूक होईल, तू तिला ही जबाबदारी देऊ नको. बाळजाबाई काहीच बोलत नाही. तर जयकांत म्हणतो, खरंय काकी साहेब, ही कृष्णा दुष्यंत जयकांतकडे रागारागाने पाहतो. तर जयकांत म्हणतो, म्हणजे वहिनी साहेब या गरीब घरच्या आहेत ना, त्यांचं आयुष्य शेतात गेलंय, एवढं श्रीमंत घर सांभाळण्याची त्यांना सवय नाहीये, त्यांना काही माहीत नाहीये, त्यांना ही जबाबदारी नाही पेलवणार. कृष्णा काहीच बोलत नाही. तर दलपत सुद्धा म्हणतो, हो बाळजाबाई, थोडी घाई व्हायलीये असं तुम्हाला वाटत नाहीये का? तर बाळजाबाई म्हणते, दलपत भाऊजी कसली घाई आणि तुम्ही सगळे काय एवढी काळजी करताय? कृष्णाला ही जबाबदारी पेलवेल आणि मी आहे ना तिच्या पाठीशी, तिला मी सगळं शिकवेल, कशी जबाबदारी सांभाळायची, प्रत्येक पावलावर मी तिच्या पाठीशी उभी राहील आणि तिला ही जबाबदारी कशी पेलायची हे नक्कीच शिकवेल. कृष्णा मात्र खूप घाबरलेली असते. बाळजाबाई तिला विचारते, काय गे कृष्णे, ही जबाबदारी तुला पेलवेल ना, सगळं नीट सांभाळशील ना? तर कृष्णा म्हणते, बाळजाबाई तुम्ही एवढी मोठी घराची जबाबदारी माझ्यावर देताय, हे सगळं मला कसं जमणार? मी तर शेतात काम करणारी मुलगी आहे, नांगर ओढणारी मुलगी आहे, मला हे सगळं कसं जमेल? बाळजाबाई म्हणते, अगं पोरी, जिला शेतात नांगर चालवता येतो ना तिला सगळं काही करता येतं, मग या चाव्यांच्या जुडग्याचा वजनाचा तिला काय वाटणार आहे? शेतातला नांगर कोठे आणि या घरची जबाबदारी कोठे? तू जास्त मोठं काम करतेस. असं म्हणून बाळजाबाई चक्क कृष्णाचा हात पुढे घेते आणि तिच्या हातामध्ये या तिजोरीच्या चाव्या ठेवते. त्यामुळे घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. बाळजाबाईने कृष्णाच्या हातात तिजोरीच्या चाव्या ठेवल्या यावर कोणाचाच विश्वास बसत नाही. सगळे आश्चर्याने पाहत असतात. मैनावती, जयकांत यांचा तर चांगलाच जळफळाट होतो, पण कृष्णाला मात्र ही जबाबदारी बाळजाबाईने आपल्याला दिली यावर विश्वासच बसत नाही. ती बाळजाबाईकडे आश्चर्याने पाहत असते. बाळजाबाई तिला म्हणते, आजपासून या घराची संपूर्ण जबाबदारी तुझी आणि तुला ती नक्कीच पेलवणार, तू ती सक्षमपणे पार पाडणार असा माझा विश्वास आहे. कृष्णाला खूप आनंद होतो. तर इकडे सावित्री ही पूजाला विचारते, नेमकं तू काय करणार आहे? तर पूजा सांगते, मी त्या कृष्णाच्या डोळ्यासमोरून माझ्या डीला पळवणार आहे. डी फक्त माझा आहे आणि मी त्याला दुसरा कोणाचाही होऊ देणार नाही. त्या कृष्णाचं तर नाहीच नाही, दुष्यंत फक्त माझाच होणार, माझ्या आयुष्यात तो परत येणार. सावित्री पुढे येते आणि म्हणते, पूजा एकदम बरोबर बोलतीये तू, आणि दुष्यंत फक्त तुझा आहे. कृष्णाने त्याला तुझ्या आयुष्यातून हिरावून घेतलंय ना, तुझा संपूर्ण हक्क आहे त्याला परत मिळवण्याचा, आणि आता मी तुझी यामध्ये साथ देणार. आपण दोघी मिळून त्या कृष्णाला इतकं दुःख द्यायचं की तिच्या आयुष्यात फक्त दुःखच राहायला पाहिजे, सुखाचा एक कण सुद्धा तिला मिळू द्यायचा नाही. त्या कृष्णाने आजपर्यंत आपल्याला खूप त्रास दिलाय, आपल्या आयुष्यात दारिद्र्य तिने आणलंय, पण यानंतर आपण तिला इतकं रडवायचं, इतकं रडवायचं की ती पुन्हा कधीच नाही हसली पाहिजे. आणि यात मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझी साथ देईल. सावित्रीची आपल्याला साथ मिळाली आहे, त्यामुळे पूजाला खूप आनंद होतो आणि सावित्री आणि पूजा या दोघी मिळून कृष्णाचं आयुष्य नरक करायचं, तिला दुःख द्यायचं, दुष्यंत आणि तिला वेगळं करायचं असं ठरवतात.
तर इकडे कृष्णा खूप इमोशनल होते आणि बाळजाबाईला म्हणते, बाळजाबाई तुम्ही मला एवढी मोठी जबाबदारी दिली आहे, पण मला ही जबाबदारी पेलवेल का? मी शेतात काम करणारी मुलगी आहे, हे घर सांभाळणं मला नाही जमणार. बाळजाबाई कृष्णाला म्हणते, अगं कृष्णे तू एवढी का घाबरतीये? शेताची जबाबदारी सांभाळते तू, शेतात पीक उगवते आणि तुझ्यासारखी मुलगी जगात काहीही करू शकते. शेतकरी जे करू शकतो ना ते दुसरं कुणीच करू शकत नाही, पण शेतकऱ्याला जे जमतं ना ते कोणालाच जमत नाही. तुला ही जबाबदारी नक्कीच सांभाळता येईल. तू या घरची जबाबदारी, या तिजोरीच्या चाव्या नक्कीच सांभाळशील आणि माझ्यासारखंच हे घर चालवशील असा माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तेव्हा बाळजाबाई ही खूप खुश असल्याचं नाटक करत असते. कृष्णालाही आनंद होतो. तर मैनावती म्हणते, अगं कृष्णे तू कशाला एवढी घाबरतीये? बाळजाबाई म्हणाल्यात ना की त्या प्रत्येक पावलावर तुझ्या पाठीशी आहेत, त्या तुला सगळं शिकवतील. पण एक गोष्ट आहे, या घराची जबाबदारी सांभाळणं, या तिजोरीच्या चाव्या सांभाळणं ही काही सोपी गोष्ट नाहीये बरं का. तुला खूप लक्ष द्यावं लागेल आणि छोटीशी जरी चूक घडली तर खूप मोठा गोंधळ होऊ शकतो, हे लक्षात ठेव. ही जबाबदारी काही सोपी नाहीये, जमेल ना तुला? कृष्णा म्हणते, काकी साहेब का नाही जमणार? आता बाळजाबाई स्वतः मला सगळं शिकवणार आहे. त्या माझ्या पाठीशी इतक्या खंबीरपणे उभ्या आहे ना, तर मला ही जबाबदारी नक्कीच पेलवणार आणि मी बाळजाबाईंचा विश्वास सार्थ ठरवेल, त्यांना निराश नाही करणार. कृष्णाचा हा कॉन्फिडन्स पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटतं. दुष्यंत सुद्धा खूप खुश होतो. कृष्णा बाळजाबाईला म्हणते, बाळजाबाई आजपर्यंत मी या गावासाठी, या गावकऱ्यांसाठी जे जे काही केलंय ना ते तुम्हाला आदर्श मानूनच केलंय, तुमच्यासाठीच केलंय. तुम्ही गावकऱ्यांसाठी किती काही करता हे मी लहानपणापासून पाहत आले, म्हणूनच मला सुद्धा बाळजाबाईंसारखं व्हायचं असं मी लहानपणीच ठरवलं होतं. त्यामुळेच मी गावकऱ्यांना मदत करत आले, तुमचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला आणि आता तुम्ही हे घर जसं सांभाळलं तसंच मी सुद्धा हे घर सांभाळणार. तुम्ही माझ्या पाठीशी आहात ना, तर मी कोणतीही जबाबदारी पेलू शकते. बाळजाबाई खूप खुश असल्यासारखं खूप मायेने कृष्णाच्या गालावर हात ठेवते, कृष्णाला प्रेमाने गोंजारते, त्यामुळे कृष्णालाही आनंद होतो. तर मैनावतीचा मात्र चांगलाच जळफळाट होतो आणि सासू सुनेचं हे प्रेम पाहून दुष्यंत खूप खुश होतो. पण आढळरावांना मात्र आनंद झालेला नसतो, कारण त्यांना माहीत असतं की या बाळजाचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. ही कृष्णाला पुन्हा कधी कोणत्या तरी प्रकरणात आपल्या षडयंत्रामध्ये अडकणार हे आढळरावांना माहीत असतं आणि ते खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. बाळजाबाईची चाल नेमकी आहे तरी काय याचाच विचार ते करत असतात. बाळजाबाई चक्क कृष्णाला स्वतः जवळ ओढते, तिला घट्ट मिठी मारते. कृष्णा खूप खुश होते, पण बाळजाबाईच्या चेहऱ्यावर मात्र वेगळेच हावभाव असतात आणि तिचे एक्सप्रेशन बदलतात, कारण कृष्णाला मी जवळ घेतलंय, मिठीत घेतलंय, पण ही मायेची प्रेमाची मिठी नाहीये, तर ही मगर मिठी आहे आणि कृष्णाला खाऊकी गिळू असं बाळजाबाईला झालेलं असतं. ती मनातल्या मनात विचार करते, कृष्णे, मी तुला जवळ तर घेतलंय आणि मी तुला चाव्या सोपवल्या नाहीये, तर तुला चावी लावलीये, नाचणार पण तू आणि हरणार पण तूच, असा विचार बाळजाबाई मनातल्या मनात करते. पण या दोघांना असं एकमेकांच्या मिठीत पाहून दुष्यंतला खूप आनंद होतो, तो खूप खुश होतो, भक्तीला सुद्धा आनंद होतो. पण दलपत, मैनावती, जयकांत यांचा मात्र चांगलाच जळफाट होतो. या सासू सुनेचं प्रेम पाहून तिघेही खूप चिडतात. आढळराव विचार करतात, नेमका बाळजाचा प्लॅन आहे तरी काय हे लवकरात लवकर जाणून घ्यायला पाहिजे. पण कृष्णात खुश असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की बाळजाबाई मैनावती आणि जयकांतला सांगणार की कृष्णा आणि दुष्यंत या दोघांना एकमेकांपासून वेगळं करायला हवं. जर ते एकमेकांच्या जवळ आले, दुष्यंत कृष्णामध्ये गुंतला ना तर कृष्णाला घरातून काढणं अशक्य होऊन जाईल, ती नेहमीच त्या घरात राहील. तर दुसरीकडे कृष्णा मात्र खूप टेन्शनमध्ये असेल. बाळजाबाईने तिला घराच्या चाव्या दिलेल्या असतील, पण या घराच्या चाव्या कुठे जपून ठेवायच्या हाच प्रश्न तिला पडणार. सगळ्यात आधी तर ती स्वतःच्या पेटीमध्ये या चाव्या ठेवणार. दुष्यंत तिची मजा घेऊ लागेल की कृष्णा, जर आपण घरात नसलो आणि त्यावेळेस एखादा चोर आला तर या चाव्यांचं काय होईल. त्यानंतर कृष्णा ही फ्लॉवर पॉटमध्ये चाव्या ठेवेल. तर दुष्यंत म्हणेल, आता फ्लॉवर पॉट जर का भंगारमध्ये माधव काकांनी दिला तर या चाव्या सुद्धा जातील ना. कृष्णा आणखीनच घाबरणार आणि दुष्यंत तिच्यावर हसू लागेल. कृष्णा त्यानंतर स्वतःच्या कमरेला या चाव्या लावणार. तेव्हा दुष्यंत म्हणेल, हा ही एकदम परफेक्ट जागा आहे, तुझ्या कमरेला दुसरं कोणी हात लावू शकत नाही तुझ्याशिवाय. त्यामुळे कृष्णा सुद्धा खुश होईल. म्हणजे एकूणच बाळजाबाईंनी कृष्णावर मोठी जबाबदारी दिली आहे, पण कृष्णाला आता ही जबाबदारी कशी पेलवणार, ती स्वतःला या घरची लायक सून कशी सिद्ध करणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा आजचा एपिसोड आवडला ना, नक्कीच कमेंट करून सांगा. कृष्णा आणि दुष्यंतची जुगलबंदी, त्यांचं लुटुपुटूचं भांडण, त्यांची केमिस्ट्री तुम्हालाही आवडते ना, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.